SINDHU सिंधू.
होय हो, सगळ्या कार्यात त्या पोरीचं चित्त थाऱ्यावर नव्हतं हो.
हो कसं असणार, तिला सासरच्या विवंचना काही कमी आहेत का? तरी एक नशीब दामोदर पंत आलेत परत.
पण आप्पा खरं सांगू का, अहो गोदूताई कधी कधी जरा जास्तच करते. आता त्या दिवशीच बघा ना, माप ओलांडताना मुलांनी थोडा घोळ घातला तर केवढी चिडली ती सिंधूवर. लहान मुलं ती थोडाफार दंगा करणारच ना. आपण मोठ्यांनीच त्याला समजून घ्यायला हवं ना. आपणच त्यांच्यावर जर चिडचिड केली तर त्यांच्याही मनावर परिणाम होणार ना.
गोदूचा स्वभाव हा असाच आहे हो, वळलं तर सूत नाहीतर भूत. पण शेवटी सगळं विसरून मंगळागौरीसाठी आलीच ना ती.
खरंय. पण एक सांगू का, माझंही जरा चुकलंच त्या दिवशी. लहान मुलांवर चिडू नये इंदू, तू म्हणतेस ते अगदी खरंय. मी जरा जास्त चिडलो नाही का सिंधूवर त्या दिवशी?
अगं बाई, हो का? स्वतःच कबूल करताय इंदू? अगो भाग्यवान आहेस हो तू. आमच्या नशिबी फक्त संतापच आलाय हो यांचा. हे असं माफी मागणं वगैरे कबूल करणं.
गोपिकाबाई, तुम्ही काही कमी चिडक्या नव्हता. आपल्या लग्नाच्या वेळी काय झालं होतं आठवतंय ना? हा
हो काय हे, मुलीसमोर काय चाललंय?
हा का आता का?
काय काय झालं होतं आप्पा?
अगं
काही नाही काही नाही, तू गप्प बस.
तू थांब ग. आप्पा तुम्ही सांगा ना काय झालं होतं?
सांगतो सांगतो. अगं आमचं लग्न होऊन आली ना, त्यानंतर 10 दिवस माझ्याबरोबर काही बोलत नव्हती. काही बोलायला गेलं की भोकाड पसरायची.
का ग आई का?
अगो काही रडायची वगैरे नाही मी.
आप्पा तुम्ही सांगा बरं.
अगं मला कळेच ना हिला सारखं रडायला काय झालंय. आणि व्हायचं काय की हिच्या रडण्यामुळे घरातली सगळी मोठी माणसं मलाच बोलायची. मग खोदून खोदून विचारलं तेव्हा कळलं, अगं माझ्याबरोबर लग्न झालं म्हणून आई बाबांना सोडून यायला लागलं ना, म्हणून माझ्यावर फुगून बसली होती.
अहो काय हे, काही रडायची वगैरे नाही मी.
श्रीहरी श्रीहरी.
अहो काय?
काय बाई तरी.
दादा, दादा,
अहो भाऊजी, काय झालं?
दादा कुठे आहे? फौजदाराकडे गेलाय का तो?
नाही, नोकरीवर येणार नाही तसं पत्र टाकायला गेलेत ते. पण काय झालंय? आणि तुम्ही जरा शांत व्हा ना.
वहिनी, शांत बसायची वेळ गेली आता, आणि तुम्ही माझ्याशी खोटं बोलू नका. दादा फौजदाराकडेच गेलाय ना? खरं सांगा.
हो, फौजदाराकडेच गेलो होतो मी. आणि नुसती तक्रारच नाही तर त्यांना बरोबरही घेऊन आलोय मी. चल, तुझी वाट बघतायत ते.
सरस्वती, सिंधू तुझी भाची आहे म्हणून संकोच करू नकोस, किंवा मी तुझा मोठा भाऊ आहे म्हणून काही लपवू नकोस. मला सांग, सिंधू कशी वागते ग तिकडे आता? रुळले ना आता घरामध्ये?
दादा, अरे अतिशय गोड आणि प्रेमळ स्वभाव आहे तिचा. सिंधू म्हणजे ना अगदी मोगऱ्याच्या रोपासारखी हो, जिथे जाईल तिथे सुगंधच पसरवेल. अगदी हुरळ पाडली हो पोरीने घरात. आणि सिंधूच्या असण्यानी आजकाल आमच्या घरातलं वातावरण अतिशय खेळीमेळीचं आणि आनंदाचं असतं.
चला, तू सांगितल्यामुळे डोक्यावरचं ओझं उतरलं माझ्या. सर्व आयुष्य सार्थकी लागले ग पोरीचं.
अरे अगदी.
तुला आठवतं तुझ्या लग्नाच्या वेळेला बाबांनी काय काय केलं होतं? रानड्यांच्या घरात जाणारे सरस्वती, तिला काही कमी पडता कामा नये. त्यांचा आवाज अजूनही आठवतो मला. मलाही सिंधूचं लग्न तसंच करायचं होतं, खूप थाटामाटात, मजेमध्ये. पण बाबांनी एवढी ऐपत नाहीये ग माझी. पोरीची काहीच हौसमौज होऊ शकली नाही.
ते हौस मौज म्हणजे दिमाग, कपडे लत्ते, दागदागिने एवढंच असतं का रे दादा? तुला शक्य असलेल्या सगळ्या गोष्टी दिल्यास की तू तिला. माया लावलीस, काळजी घेतलीस तिची, प्रेम केलंयस तिच्यावर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यांनी कौतुक करावं असे संस्कार दिलेस तू तिला. अजून काय हवंय?
सरू, एक विचारायचं होतं तुला. मला सांग, माप ओलांडताना जो काही प्रकार घडला तो आलाय माझ्या कानावर. गोदावरी ताई रागवलात का ग खूप?
नाही रे, गोदूवंसांचा राग म्हणजे आळवावरचं पाणी असतं, तो टिकतोय थोडीच. आणि सिंधूची फारशी चूक नव्हती रे, पण तरीही तिने सगळ्यांची क्षमा मागितली आणि निवळलंय आता सगळं. अरे तिची पहिली मंगळागौर ती तर अतिशय दणक्यात साजरी केली आम्ही.
छान छान. सिंधूमुळे कोणी दुखावलं जाऊ नये एवढंच वाटतं मला.
मला कळतंय रे दादा, पण गोदुवंशही मधल्या काळात त्यांच्या घरच्या विवंचनेमुळे जरा त्रासलेल्या होत्या.
पण आता त्यांचे यजमान परत आलेत ना, आता उत्तम चाललंय सगळं.
अरे घराण्यावर कलंक आहेस तू. स्वतःच्या भावाला फौजदाराच्या हाती देतोस. मला वाटलं होतं तुला शेवटची संधी द्यावी, पण तीही तू आता गमावलीस. ठीक आहे, आता तुझं काही खरं नाही. आत्ता निघतोय मी, पण नंतर तुला बघून घेईन.
ए, कुठेही जाणार नाहीयेस तू.
तसा हात सोड.
मी हात सोडणार नाही.
दादा माझा हात सोड.
विलास माझा ऐक.
अहो, सोडा ना त्यांना. अहो, सोडा.
गोदावरीमध्ये पडू नकोस तू.
नाही, तुम्ही सोडा त्यांना.
हवालदार, फौजदार साहेब आत या, मी याला पकडलाय.
दादा माझा हात सोड. दादा माझा हात सोड.
फौजदार साहेब याला मी पकडलाय, आत या.
अहो, असं काय करताय? सोडा त्यांना.
विलास, विलास, दादा.
सोडा! अहो, काय झालं? अहो, उठा ना. अहो, काय झालं? अहो, उठा ना. अहो, उठा ना. भाऊजी, काय केलं ते तुम्ही? अहो, उठा ना. अहो, काय झालं? अहो, काय झालं? उठा ना. अहो, उठा बरं.